पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिरातील दानपेटी फोडणाऱ्या चोरांचा शोध पोलीस घेत आहेत. नवी मुंबईतील सीवूड सेक्टर 48A मधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील जवळपास 35 ते 40 हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेल्याची घटना शुक्रवारी 20 जून रोजी घडली. NRI पोलिसांनी अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. सीवूड सेक्टर 48A मध्ये गणेश मैदानासमोर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. या मंदिरामध्ये शुक्रवारी मध्यरात्री 1:30 ते 2 वाजण्याच्या सुमारास घुसलेल्या एका चोराने मंदिराच्या मुख्य दरवाजाचा कडीकोंडा तोडून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. त्यानंतर या चोराने तेथील दानपेटी फोडून त्यातील जवळपास 35 ते 40 हजार रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. दरम्यान शुक्रवारी सकाळी त्या भागातील रहिवासी मंदिरात गेले असता मंदिरातील दानपेटी फोडल्याचे आणि त्यातील रक्कम चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी मंदिरातील CCTV कॅमेऱ्यांची तपासणी केली असता मंदिरात घुसलेल्या एका चोराने चोरी केल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर रहिवाशांनी NRI police ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या चोराचा शोध सुरू केला आहे.